अकोट तेल्हारा मतदारसंघाविषयी आता सगळीकडे चर्चा होते आहे आणि आम्ही विशेष भाग यासाठी बनवलेला आहे. याच निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या अनेक लोकांशी आपली सध्या चर्चा सुरू आहे. सध्या माझ्यासोबत आहेत निलेश तिवारीजी, जे अडगाव म- या गावामधून आलेले आहेत आणि त्यासोबतच ते गेल्या बावीस वर्षांपासून बीजेपी या पक्षासोबत जोडलेले आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी वेगवेगळी पदं भूषवलेली आहेत. त्यासोबतच ते एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून अजूनही कार्यरत आहेत. निलेशजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता अ, अकोट तेल्हारा मतदारसंघ जो आहे हा सगळीकडे चर्चेचा विषय झालेला आहे आणि अ, दहा वर्षापासून बीजेपीची सत्ता या ठिकाणी आहे, तरी सुद्धा कुठल्याही पद्धतीचा विकास या ठिकाणी बघायला मिळत नाही.
नक्कीच. हो.
यावरती तुमचं काय मत आहे?
कारण आहे मॅडम की इथं दहा वर्षापासून झालेत, दहा वर्षापासून झालेत, आपण काम पाहतोय. तर काय आहे, कार्यकर्त्यांना घेऊन चालायचं सर्वात महत्त्वाचा तो विषय आहे. स ज्यांच्या बळावर आपण सत्ता उपभोगत आहोत ते महत्त्वाचे म्हणजे कार्यकर्ते, पदाधिकारी, जुने कार्यकर्ते, त्यांच्या बेसवर आपण कार्यकर्ते सत्ता उपभोगतो. मग ते अं, राष्ट्रीय पातळीवर असो, तालुका लेवल पातळीवर असो की रा- कोणत्याही राज्य पातळीवर असो.
राज्य.
आणि त्या हेतून मग सगळ्यांना सोबत घेऊन कार्यकर्ते, सबका साथ सबका विकास, नरेंद्र मोदी यांच्या विकासातनं ज्या ध्येय धोरणांना पक्ष चालत आहे ते ध्येय धोरण आमच्या सध्या अकोट मतदारसंघामध्ये दिसत नाही. या इथपर्यंत तर सध्या कुठेच दिसत नाही.
पण आता एक युवा कार्यकर्ता म्हणून किंवा तुमची सुद्धा आता भविष्यातली नक्कीच काही स्वप्न असतील किंवा ज्या लोकांच्या माध्यमातून तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आले, ज्या विचारधारेला बघून तुम्ही इथे आलेले आहे, तर पक्षामध्ये काम करताना ती विचारधारा खरंच काम करते का असं वाटतंय तुम्हाला, स्पेशली अकोट तेल्हारा मतदारसंघाविषयी?
नाही नाही, नक्कीच नाही.
तर आता ह्या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहे. खास करून आता तरुणांचा जर विषय घेतला किंवा युवकांचा विषय घेतला तर भारतीय जनता पक्ष हा त्यांच्या विचारसरणीसाठी आणि त्यासोबतच एक नियमबद्ध साचेसाठी ओळखला जातो. असं असताना इथे संघटन आता कमी होते आहे असं तुम्हाला जाणवत आहे का?
हो, नक्कीच, खूप संघटन कमी झाले. आपण पाहू शकता रा- ग्रामीण भागाच्या अं, जे बूथ प्रम बुथापर्यंत आहे. आजकाल असं झालंय, जुन्या प- जे दुसऱ्या पक्षातले लोक आहेत त्यांना इथे येऊन प- मान सन्मान मिळतोय आणि आपल्या पक्षातले जुने कार्यकर्ते आहेत, जे जुने पदाधिकारी आहेत त्यांना डा- डावल डावलण्यात आलेले आहे.
तर मग या विषयीची तुमची ही तक्रार आहे किंवा तुम्हाला ज्या काही तुमच्या मनातल्या भावना आहेत तर हे पक्षश्रेष्ठींपर्यंत कधी तुम्ही याविषयी मांडलेले आहेत का?
हो, मांडलेले आहेत मॅडम. मी खूप खूप वेळा मांडलेलं आहे. अं, राष्ट्रीय म्हणजे तालुका लेवलपर्यंत मांडलेलं आहे, जिल्ह्याच्या लेवलपर्यंत पण मांडलेले आहेत. अं, इथपर्यंत की लोक जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या कानापर्यंत पण पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सांगितलेलं आहे त्यांना की बा आमची हे प्रयत्न आहेत, आम्ही तुम्हाला अं, जे आम्हाला हवं आहे, जे आम्हाला मान सन्मान हवं आहे, मान सन्मान खूप दूर आहे. हा वैयक्तिक विषय असा आहे की अं, आपण ज्या सत्तेसाठी बघतोय म्हणजे म- मतदाता जो ज्यांच्यासाठी आपण मतदान मागायला जातोय त्या मतदारांचं काही काम असल्यामुळे मी ग्रामीण भागामध्ये काम करतोय. माझ्या गावातलं आहे, माझ्या गावामधून मी मतदान काढतो.
बरोबर.
तर त्या मतदारांचं काही जर काम पडलं, मेडिकल असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल म, किंवा शेतकऱ्यांचं विजेचा प्रॉब्लेम असेल, त्या विषय मांडण्याचा प्रयत्न जर मी केला कुठेही तर तो प्रयत्न आमदार साहेबांच्या कानापर्यंत तर कदाचित पोहोचलाच नसेल. मी ह्या स्पष्टपणे सांगतो. त्यांचे आमदार म्हणजे अकोट तेल्हारा तालुक्या मतदारसंघाचे जर आमदार कोणी असेल तर त्यांचे पी आहे.
पी एस फोन उचलतील, पी एस बोलतील, आमदारांपर्यंत बोलण्याचा प्रयत्न आम्ही खूप वेळा केलाय. ते पण डाव फोन असंही नाही आहे की त्यांना सांगतील, परत त्यांचा फोन पण नाही आलाय किंवा आम्हाला किंवा काय होता विषय. आता ही या आठवड्याला मी खूप वेळा कॉल केले, काहीच नाही मॅडम विषय.
पण मग अशा परिस्थितीमध्ये आता येत्या ह्या विधानसभा निवडणुका जेव्हा लागणार आहेत त्यावेळेला जर पक्षाने परत तोच उमेदवार किंवा बाहेरून आयात केलेला एखादा उमेदवार तुम्हाला या ठिकाणी दिला,
हम्म. खूप झाले मॅडम, आता आयात नको आम्हाला, स्थानिक उमेदवार हवंय आणि युवा नेतृत्व हवंय, ज्यांच्याकडून ज्या युवा नेतृत्वाच्या भावना जे समजून घेते तो युवा नेतृत्व आम्हाला सध्या पक्षाकडून अपेक्षा आहे.
बिलकुल. पण आता पक्षामध्ये इतके वर्ष झाले तुम्ही काम करत आहात, या ठिकाणी बरेचसे तुम्ही जसं म्हटलं की जे कार्यकर्ते अगदी मनापासून जुळलेले आहेत, जे जुने कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी बाजूला होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर आता नवीन उमेदवार द्यायचा असेल तर अकोट तेल्हारा मतदारसंघासाठी काय नावं तुमच्या डोक्यामध्ये असू शकतात?
आहेत मॅडम, दोन तीन नावं आहेत. तसे एक आमच्या अकोट मतदारसंघाचे ज्यांना आम्ही लहानाचं मोठं झालोय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आमचे अकोट मतदारसंघाचे म्हणजे जे राजूभाऊ पाचडे आहेत त्यांना आम्ही ध्येय धरून त्यांच्यासमोर आम्ही लहानाचे मोठे झालोय. पक्षाने त्यांच्या समोर एक गोष्टी ठेवून आम्ही विचार त्यांच्याकडून शिकलोय. विचार वाटते मॅडम संघांच्या पण विचार झालेला आजकाल राष्ट्रीय मोदीजीपर्यंत पंतप्रधान देऊ शकतात, देवेंद्रजी फडणवीस, नितीनजी गडकरी नेतृत्व करू शकतात. मग अकोट तेल्हारा मतदारसंघाचं नेतृत्व का बरं नाही? संघाचं व्यक्तिमत्व म्हणजे एक साधारण व्यक्तिमत्व आहेत, शेतकरी आहेत आणि गोरगरिबांची जनता भावना समजणार राजूभाऊ पाचोळे आपले समजू शकतात. माझे तर ध्येय धोरण हेच आहे.
बिलकुल. पण आता काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये ह्या सगळ्या उदासीन धोरणामुळे आमदारांच्या बीजेपीला याचा फटका बसू शकतो का?
शंभर टक्के मॅडम बसणारच आहे, खूप बसणार आहे. कारण की आता लोकसभेमध्येच फरक पडलाय ना मॅडम, कुठे होते कुठे आहो.
अगदी बरोबर आहे. आज तुम्ही इतकी दिलखुलास आमच्यासोबत चर्चा केली त्यासाठी तुमचे अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.
हे होते निलेश तिवारी जे भारतीय जनता पक्षाचा एक खंदा कार्यकर्ता आणि त्यासोबतच कुठेतरी आता विकासाचं धोरण समोर ठेवून कार्य करणारे लोक यांना पाहिजे आहेत, नवीन चेहरा पाहिजे आहे. अकोट तेल्हारा मतदारसंघ कुणाला कौल देतो आहे हे आपल्याला बघायचं आहे या विशेष भागामध्ये. परत भेटूया नवीन व्यक्तीसह. धन्यवाद.